आम्ही आता सध्या परंडा तालुक्यातील कांदलगाव शिवारात आहोत आणि या ठिकाणी बिबट्यानं पुन्हा आगमन केलेलं आहे. आणि आता आपण पाहू शकता की या ठिकाणी एका वस्तीवर या ठिकाणी बिबट्यानं रेडीची शिकार केलेली, हल्ला केलेला आहे. आणि ही घटना आज 6 जानेवारीच्या रात्री घडलेली आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी एक वस्ती आहे आणि या वस्तीचे मालक शेतकरी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या ठिकाणी शेतकरी आपल्या सोबत आहेत. तुमचं नाव गाव सांगा.
शेख युसुफ महबूब, राहणार कांदलगाव.
कांदलगाव. तर हे जी घटना घडली, तुमच्या रेडीवर हल्ला केला, हे कधी झालं ही?
पहाटे 3 वाजता.
पहाटे 3 वाजता. इथं झोपायला कोण असतंय का?
नसते.
नसतं.
कारण या वाघाच्या भीतीमुळे माणूस झोपायचं टाळायला लागले.
म्हणजे वाघाची भीती आहे म्हणूनच तुम्ही इथं राहत नाही. फक्त इथं जनावर असतात, जनावर येऊन जाऊन तुम्ही जनावराचं बघता.
हो.
मग ही घटना तुम्ही सकाळी किती वाजता बघितली, तुमच्या लक्षात आली?
सकाळी 6 वाजता.
सकाळी 6 वाजता. ही घटना वन विभागाला माहिती दिली का तुम्ही?
दिलेली आहे.
आले का कोण वन विभागाच्या इथं?
आलेले आहेत.
एक कर्मचारी आहे फक्त. अधिकारी कोण आलेत का? कोणाचा कॉन्टॅक्ट झालाय का फोनवर?
कॉन्टॅक्ट झालेले आहेत, ते निघालेले आहेत भोमून.
किती वाजता तुम्ही त्यांना माहिती दिलेली आहे?
माहिती एक 9, 9:30च्या टायमाला.
9, सकाळी 9 वाजता या घटनेची माहिती शेतकऱ्यांनी दिलेली आहे. आता सध्या 1 वाजलेला आहे, तर अद्याप ह्या वन विभागाचे अधिकारी या ठिकाणी दाखल झालेले नाहीत. आणि नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये परंडा तालुक्यातील 10 ते 12 जनावरांची शिकार या बिबट्याने केलेली आहे. मात्र वन विभागाच्या अधिकाऱ्यांना यश आलेलं नाही. त्यांनी फक्त ज्या ठिकाणी अशा घटना घडली तिथं जाऊन फक्त पाहणी केलेली आहे. प्रत्यक्षात त्यांनी जी उपाययोजना करायला पाहिजे होती ती उपाययोजना केलेली नाही. त्यांच्या ह्या अपयशमुळे या शेतकऱ्यांचा परंडा तालुक्यातील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि हे जे वन विभागाचे अधिकारी आहेत त्यांना सकाळी 9 वाजता ह्या घटनेची माहिती दिलेली आहे. आता दुपारी 1 वाजलेला आहे, तरी फक्त एक कर्मचारी त्यांनी पुढे पाठवून दिलेला आहे, पण अधिकारी कुणी आलेले नाहीत या ठिकाणी. आणि हे असे परांडा तालुक्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये 10 ते 12 जनावरांची शिकार या ठिकाणी झालेली आहे. या बिबट्याच्या दहशतीमुळे, भीतीमुळे एक शेतकरी वस्तीमध्ये राहते. रात्रीच्या पाणी देण्यासाठी शेतकरी या ठिकाणी येत नाही. यापूर्वी देखील त्यांना वेळोवेळी त्यांना कळवण्यात आलेलं आहे वन विभागाला, पण घारगावमध्ये यापूर्वी एक शिकार झाली होती 1 डिसेंबर रोजी, तर त्या ठिकाणी त्यांनी पिंजरा आणून लावला आणि ते निघून गेले. 2 दिवसानंतर ते पिंजरा पण त्यांना घेऊन गेलेले होते, पण त्यांना त्या पकडण्यासाठी जे काय उपाययोजना असतात ते त्यांना फारसा ह्या आपल्या भूम आणि परांड्याच्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांना ह्यांना अनुभव नाही आणि त्यांना अनुभव नसल्यामुळं ह्या भागातील बिबट्या परत एक महिन्यानंतर परत ह्या परिसरामध्ये त्यांनी आता दाखल झाल्याचं दिसत आहे. कारण आपण बघू शकता हे जे रेडीवर हल्ला झालाय त्यांनी असाच हल्ला त्यांनी यापूर्वी आपल्या परंडा तालुक्यात 10 ते 12 जनावरावर केलेला होता. आज या ठिकाणी काही गावातील ग्रामस्थ आहेत, काही शेतकरी आहेत, तर आपण जरा त्यांच्याकडून काही माहिती मिळते का? मला सांगा, तुम्ही कुठले आहेत?
अरे, मी कांदलगाव मधला.
कांदलगाव. हे घटना घडली तुम्हाला कधी माहित पडलं?
सकाळी 9 वाजता माहित पडलं आम्हाला.
सकाळी 9 वाजता.
9 वाजता.
अधिकाऱ्यांनी काय सांगितलं तुम्हाला? कॉन्टॅक्ट कोणी केला होता?
अधिकारी शेतकऱ्यांनीच कॉन्टॅक्ट केला होता. अधिकारी त्या शेतकऱ्याला मी 2-3 वेळा विचारलं, बाबा तुम्ही वन विभागाला बोललाव का? तर ते शेतकरी म्हणले आपण सकाळी 2-3 वेळा आपण फोन केलं, पण आता मला वाटतं जवळजवळ 1-1.5 वाजत आलं तरी इथं काय वन विभागाचा कुठलाच अधिकारी आलेला नाही किंवा नुसतं ते येतोच म्हणून सांगतात त्यांना. मग आता माझं म्हणणं आहे की वन विभागाने दखल घ्यावी, नाहीतर पुढचं असंच जर चालू राहिलं तर शेतकऱ्याच्या अडचणी वाढणारच आहे त्या. आपण जर गाफील राहिलो किंवा वन विभाग अधिकाऱ्याला एकतर अनुभव नसल्यामुळेच ह्या अडचणी वाढायला लागल्या जास्त करून. आणि अनुभव असता तर आतापर्यंत ती शिकार म्हणजे ती बिबट्या हुडकून त्यांनी त्याचं काहीतरी जेरबंद केला असता. पण असं भीतीचं वातावरण जर तयार झाल्यावर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं? झोपा यावा तर पंचायती आणि घरी झोपावं तर अशी जनावर नुकसान झालं, ती जनावर नुकसान झालं म्हणजे आज एक 20, 25, 30 हजाराचा एक झटका आहे. ह्या दिवसात अशा लोकांना झटका बसणं म्हणजे एक चुकीची भूमिका आहे, मदत कवायची त्यांची. आणि तुम्हाला सांगतो मी तुमच्या माध्यमातून, वन विभाग कसलंच या ठिकाणी म्हणजे त्यांच्या मनापासून काम करीत नसल्यामुळं ही आपल्या शेतकऱ्यावर अशा आपत्त्या यायला लागल्यात.
या ज्या घटना आहेत वेळोवेळी घटना वाढतच आहे आपल्या तालुक्यामध्ये, तर त्यासाठी वन विभागानं सतर्क राहणं किंवा उपाययोजना करणं गरजेचं आहे. मात्र त्यांनी त्यांचं जे हलगर्जीपणा आहे ते दिसून आलेलं आहे. म्हणून या भूम परांडा आणि या परिसरातील जे वन विभागाचे अधिकारी कर्मचारी त्यांची सुद्धा चौकशी करावी अशी आता मागणी आता ह्या जनतेमधून व्हायला लागली. कारण सकाळी 9 वाजताही त्यांना कळवण्यात आलेलं आहे. सकाळी 6 वाजता ह्या शेतकऱ्यांनी ह्या घटना पाहिलेली आहे. आता दुपारी 1 वाजलेला आहे तरी एकही अधिकारी कर्मचारी आलेला नाही. त्यांचा हे जे हलगर्जीपणा आहे त्या हलगर्जीपणामुळं या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान दिवसेंदिवस वाढत आहे. त्यासाठी वरिष्ठ अधिकारी जे असतात जिल्ह्यातील त्यांनी या प्रकरणाची जर थोडी गंभीर दखल घेऊन असे होणारे शेतकऱ्याचे नुकसान टाळावं असं त्यांना सांगायचं होतं. आणि चला, तुम्ही कुठले?
मी तर शेजारीच आहे, सुशांत शेळके नाव आहे, कांदलगाव. तर मला बी पहाटे सकाळीच ह्यांचा व्हॉट्सअपवर पडल्यावरच मला बी कळलं इथं असं असं झालंय म्हणून. माझी वस्ती जवळच आहे इथनं, ते नारळा झाडापाशी. मग माझे भीतीचं वातावरण तयार झालं आमच्या ते. माझ्याकडे बी 10-15 जनावर आहे, ते झोपा येणं शक्य नाही असं पटांगणात.
नाही, बरोबर, माणसाला जीवाचा पण धोका आहे ना, कारण गेल्या महिन्यामध्ये भूम तालुक्यात एका माने या शेतकऱ्यावर त्या बिबट्याने हल्ला केलेला होता, ही सगळ्याला माहित आहे. आणि ही हल्ला झाल्यानंतर त्याला उपचारासाठी बार्शी इथं दाखल करण्यात आले होते. ही घटनानंतर भूम परंडा या परिसरातील शेतकऱ्यामध्ये एक मोठ्या प्रमाणात भीती निर्माण झाली होती. तीच भीती आज सुद्धा कायम आहे. तर काय मागणी आहे तुमची?
नाही, या भीती ह्या जेरबंद करणं गरजेचं आहे. ह्या बिबट्यांना काही बी उपाययोजना करून जेरबंद करणं गरजेचं आहे. कशामुळं की शेतकऱ्यांची शेतात कामच चालू आहेत सध्या, तुरी काढणे करणे, दारी धरणे, जवारीला पाणी देणे, रात्रीची लाईट आहे, त्याच्यामुळं लय तकलीफ व्हायला लागली शेतकऱ्यांना. ही दुईकून आर्थिक हानी व्हायला लागली शेतकऱ्यांची, जनावरांची प्लस धानांची बी. लाईट ह्यांना कंप्लीट सकाळी तरी देणं गरजेचं आहे ह्यांना आम्हाला दिवसा.
या बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकऱ्यांचे शेतीचे काम रात्रीचे आता करणं अशक्य झालेलं आहे आणि दिवसा वीज पुरवठा करावा असे त्यांनी शेतकऱ्यांमधून मागणी आहे. आणि तशी मागणी मला वाटतं माजी आमदार राहुल मोटे यांनी सुद्धा जिल्हाधिकारीकडे यांच्याकडे केलेली होती, तरी पण त्याची सुद्धा अजून दखल घेतलेली नाही. बिबट्या हा परत आपल्या परिसरामध्ये आलेला दिसत आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हे जे वन विभागाचे जे अधिकारी आहेत त्या अधिकारी फक्त येऊन पॉइंटला भेट देतात आणि गावाला सतर्क राहा एवढ्या सूचना देतात, एकटा बाहेर पडू नका आणि बॅटऱ्या घेऊन जावा, ह्याच्याशिवाय त्यांनी दुसरा ठोस असा उपाय कोणताही केलेला नाही. यामुळे आता नाराजी या अधिकाऱ्याविरुद्ध सुद्धा आहे. आणि आणखीन दुसरे कोण शेतकरी आहेत तिथं?
बोल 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 दोन शब्द.
बरं, तुमचं नाव गाव सांगा.
धनाजी अर्जुन शिवताडे.
तुम्ही कुठले आहेत?
आम्ही इथलेच आहेत.
बरं, ही घटना घडलेली तुम्हाला कधी माहित पडलं?
सकाळी 9 वाजता.
सकाळी 9 वाजता. तुमची वस्ती जवळच आहे का इथं?
हो, इथून जवळच आहे पुढं.
आता काय वाटतंय, जर अशा जर घटना घडायला लागल्यावर तुमचे पण जनावर असतील वस्तीवर?
हो, आहेत ना.
पण त्यांना असं बंदिश ठेवणं सगळ्याला शक्य नाही, कारण कंपाऊंड करा, तारेचं करा, तर त्याच्यासाठी बराचसा खर्च पण असतो.
नाही, नाही.
त्यांनी सूचना करतात की आपली जनावरे बंदिस्तीमध्ये ठेवा, हे शक्य आहे का करणं?
नाही ना, शक्य नाही ना.
कारण 10-12 जनावर असतात, शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती बिकट झालेली असते, कधी लाईट नसते तर कधी पाणी नसतंय. अशा संकटातून ह्या शेतकरी आता सध्या आपल्याला सापडलेला दिसत आहे.
आणि तुम्हाला सांगतो काय, ही जी शेतकरी आहे का, ही स्वतःचा एक म्हणजे व्यवसाय बघून किंवा स्वतः शेती नसताना दुसऱ्याच्या इथं ही शेती करतोय बटेने, आणि त्या जर असं नुकसान झाल्यावर त्या शेतकऱ्याची किती म्हणजे भयानक परिस्थिती. त्यामुळे वन विभागाने तात्काळ ह्याच्यावर काहीतरी कारवाई करावीच, किंवा नाहीतर मग ह्यांच्यावर आम्ही आपलं माझ्या वैयक्तिक संघटनेच्या मार्फत किंवा तुमच्या पत्रकाराच्या मार्फत आम्ही जिल्हा अधिकाऱ्याला निवेदन देणार, बाबा ह्यांची कसलीच दखल ही लोक घेत नाहीत.
आता आपण पाहिलं या ठिकाणी हे कांदलगाव शिवारातील वस्ती आहे आणि या वस्तीवर रात्री पहाटेच्या सुमारास जे बिबट्यानं हल्ला केलेला आहे या ठिकाणी या घटनेची माहिती झाल्यानंतर काही जवळपासचे शेतकरी या ठिकाणी दाखल झालेले आहेत, पण मात्र अधिकारी आलेले नाहीत. शेतकऱ्यामध्ये काय रोष आहे, त्यांच्या मनामध्ये जे एक प्रकारचं जे संताप आहे ते त्यांनी या आपल्या चॅनलवर बोलून दाखवलेलं आहे. आणि तरी पण या ठिकाणी अधिकारी आलेले नाहीत. एक कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याशी पण बोलूया. या. हो साहेब, या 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 जर पुढे. तुमचं नाव सांगा.
माझं कुरुंबदास सुखदेव घुले.
तुम्ही वन विभागामध्ये कोणत्या पोस्टवर काम करताय?
वन विभागामध्ये कर्मचारी. वनमजूर म्हणून काम करतो.
वन मजूर आहेत. तुम्ही इथं किती वाजता?
9:30ला आलो.
तुम्ही 9:30ला आलात.
हो.
बाकीचे अधिकारी?
इथं पोस्ट पॉईंट बघितल्यानंतर फोन केला.
तुम्ही फोन केलाय, पण अजून का आले नाहीत ते? काय त्यांचा संपर्क झालाय का?
आले. झालं, जवळ आलेत आता, इथे आले जवळ.
तुम्ही 9 वाजता फोन केला ना त्यांना?
9:30ला.
9:30ला.
आले. आले.
आता किती वाजलेत?
आता रविवारमुळे झाला असेल वेळ, आता इथे जवळ आले.
रविवार नाही आज.
कालचा रविवारमुळे थोडं गेलेले असतील, आता जवळ आले.
कुठं असतात ते राहायला?
इथं बुम ऑफिसला होती, आता आत्ता ऑफिसमध्येच असते.
रविवारी कुठं राहतात ते?
रविवारी ती जाऊन आले असतील गावाकडे.
कोणत्या गावचे आहेत ते साहेब?
गावचे ते बीड कोल्हे.
कोणता साहेब आहे? काय नाव आहे त्यांचं?
ओळखी साहेब.
घोडके.
आले तो.
म्हणजे काल सुट्टी असल्यामुळे गावाकडे गेलेत, त्याच्यामुळे ती वेळेवर पोहोचू शकले नाही तिथं. अजून कोणी येणार आहे का त्यांच्यासोबत?
असं आहे, आमचे येतील लोक अजून बरीच येणार आहेत.
कमेंट यायला लागली.
हे परंडा तालुक्यातील कांदलगाव शिवार आहे आणि कांदलगाव शिवारातील एका शेताच्या वस्तीवर हा बिबट्यानं रात्री हल्ला केलेला आहे. आणि शेतकरी, काय नाव आहे शेतकरी? युसुफ शेख यांची वस्ती आहे. तुम्ही पाहू शकता हे या ठिकाणी हे जनावर त्यांची अशीच बांधलेली आहेत, बरेचसे जनावर आहेत. आणि त्यांनी विशेष म्हणजे ही शेतकऱ्याची स्वतःची वस्ती नाही, तर त्यांनी बटाईनं शेती करून त्यांचा आपला परपंच ही चालवतात. त्याच्यामुळे त्यांना इथं राहणं काही शक्य नाही, कारण आपण पाहू शकता ह्या ठिकाणी कसली प्रकारची सुविधा नाही. त्यामुळे ते गावात राहतात. गावापासून 1 किलोमीटरच्या अंतरावर त्यांची ही वस्ती आहे आणि ह्या वस्तीवर रात्री बिबट्यानं हल्ला करून त्यांच्या रेडीवर हल्ला केलेला आहे. आणि हे वन विभागाचे अधिकारी यांच्याबद्दल आता तक्रारी दिवसेंदिवस वाढत आहे, कारण ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्यामध्ये परांडा तालुक्यात 10 ते 12 जनावरावर बिबट्याने हल्ला केलेला होता. तर भूम तालुक्यातील एका माने नावाच्या शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली होती. त्यामुळे या परिसरातील शेतकरी आपल्या वस्तीवर रात्री थांबण्यास किंवा राहण्यास त्यांच्या मनामध्ये एक प्रकारची भीती आणि धास्ती निर्माण झालेली. काही आज जवळपासचे शेतकरी यांनी पण आपल्याला सांगितलेलं आहे की आम्ही या वस्तीवर राहणं आम्हाला आता शक्य नाही, कारण रातच्याला जे लाईट असते ते पाणी देण्यासाठी आता आम्हाला बाहेर निघण्याची हिंमत नाही, कारण परत ही जी घटना ताजी घडलेली याच्यामुळं त्यांच्यामध्ये एक प्रकारची आता परत भीती निर्माण झालेली आहे आणि शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करावा अशी त्यांच्याकडून मागणी करण्यात आलेली आहे. आता ह्या एका महिन्यानंतर बिबट्या हा परंडा तालुक्यात बिबट्याचा पुन्हा आगमन झालेला आहे. तरी माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व शेतकरी बंधूंना एक सतर्क करतो की त्यांनी थोडीशी आपली काळजी घ्यावी, कारण एक महिनाभर हा बिबट्या आपल्या परिसरामध्ये कुठं आढळला नव्हता. वाशी आणि येडशी भागातून आपल्याला बातम्या येत होत्या. तरी आपण जोपर्यंत हे बिबट्याचा बंदोबस्त होत नाही तोपर्यंत सगळ्यांनी सतर्क राहावं एवढी विनंती या ठिकाणी माझ्या माध्यमातून करतो आणि या ठिकाणी आमचा लाईव्ह कार्यक्रम आम्ही थांबवतो. धन्यवाद. जर जे प्रेक्षक बघत आहेत त्यांना जर काही प्रश्न या शेतकऱ्यांना किंवा यांना विचारायचा असेल तर मी त्यांना तुमच्यासाठी एक संधी देतो. तुमचा प्रश्न कमेंटमध्ये टाका. काय तुमच्या मनात मधले जे प्रश्न असतील तर मी इथून हे जे कर्मचारी, एक कर्मचारी आहेत फक्त इथं, कोणते ते या ना, जे आमचे प्रेक्षक लाईव्ह मध्ये आहेत त्यांना एक विनंती आहे की त्यांना जर काही त्यांच्या मनामधील काही जर प्रश्न असतील त्यांनी आपल्या कमेंटमध्ये टाकावा.
साहेबाला माहित नाही, साहेबाला माहित नाही आपण. आले आले साहेब.
तुमचं काय नाव साहेब?
शंकर जोगदंड, हिंगणगाव.
हिंगणगावला असता तुम्ही. काय पोस्ट आहे तुमची?
वनमजूरच.
वनमजूरच आहेत का? तुमचं?
वनमजूरच. सुरेश बबन गायकवाड, हिंगणगाव खुर्द, खुर्द हिंगणगाव.
हिंगणगाव खुर्द. तर आपल्या भूमच्या कार्यालयात कार्यरत आहात ना का परांडा?
परंड्याला, भूम परंडा.
भूम परांड्यामध्ये तुम्ही कार्यरत आहात. काय म्हणले अधिकारी, कधी येतो म्हणले?
आले आले, ते बोलतो. आले, ते रस्ता माहित नाही म्हणून ते विचारतो.
अच्छा, ठीक आहे. तर ह्यांचे अधिकारी सुद्धा आता निघालेले आहेत, थोड्या वेळात पोहोचतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि हा.
चाललो आणायचं. लोकं इथं आले. त्यांना माहित नाही कोण.
आले. घेऊन या, घेऊन या मग. राहू दे चालू लाईव्ह तोपर्यंत. बरं, सिंग दिखाएंगे. तर तुम्हाला या ठिकाणी बिबट्याचा ठसा एक या शेतकऱ्यांनी शेकोटी केली होती रात्री आणि त्या शेकोटीच्या ठिकाणी त्या बिबट्याचा पायाचा ठसा पडलेला आहे. त्यांनी तसाच ते ठसा दाखवण्यासाठी अधिकाऱ्यांना झाकून ठेवलेला आहे.
नजदीक आओ, नजदीक से दिखाओ. आपण हे पाहू शकता, हे जो भाग आहे तो बिबट्याचा ठसा आहे, कारण त्यांनी रात्री शेकोटी करून इथं गेले होते आणि त्यानंतर नेमका बिबट्याचा पाय या राखवर पडल्यामुळं तिथं ठसा पडलेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, उशिंग काय, हा, दुसरी गोष्ट अशी की हा जो परिसर आहे या परिसरामध्ये आणखीन वन्य प्राणी आहेत, कारण तुम्ही पाहू शकता की माझ्या हातामध्ये हे हरण, काळवीटचा शिंग मला या ठिकाणी एक जुना आढळून आलेला आहे. आपण पाहू शकता ही काळवीटचा शिंग आहे. यामुळं ह्या परिसरामध्ये हरण, काळवीट असे पण वन्य प्राणी आहेत आणि या वन्य प्राणीच्या या भागात असल्यामुळं या बिबट्यानं परत मला वाटतं या परंडा तालुक्यात त्यांनी आगमन झालेलं आहे बिबट्याचं आणि त्यासाठी थोडं शेतकऱ्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. आणि अधिकारी आता जवळ आलेले अशी माहिती मिळाली आहे, त्यांना फोन आला होता, त्यासाठी आम्ही परत लाईव्ह बंद करण्याचा विचार होता, तरी पण आम्ही लाईव्ह चालू ठेवलेला आहे. जर आपल्याला अधिकाऱ्याशी काय बोलता आलं, संवाद साधता आला, त्यासाठी आम्ही लाईव्ह चालू ठेवलेला आहे. आणखीन 2 मिनिटांमध्ये या ठिकाणी अधिकारी पोहोचतील असं त्यांच्या एका कर्मचाऱ्याने सांगितलेलं आहे. आणि ही जी घटना घडलेली आहे परत त्याच्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यामध्ये परत एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. परिसरातील शेतकरी सुद्धा आता वस्तीवर कसं थांबायचं जनावरांपाशी अशी त्यांच्या मनामध्ये आता एक प्रकारची शंका निर्माण झालेली आहे. आता काय 2 ते 5 मिनिटांमध्ये अधिकारी या ठिकाणी पोहोचल्यावर त्यांचं काय म्हणणं आहे ते दाखवण्यासाठी आम्ही लाईव्ह चालू ठेवलेलं आहे. <coughs> वस्ती दिखाओ उधर को.
रस्सी तोडून.
त्या रेडीच्या जवळच ही म्हैस बांधलेली होती आणि ज्यावेळेस बिबट्यानं हल्ला केला तर त्या म्हैसनं त्यांचं जी रस्सी दावा असते ती तोडलेलंच त्यांनी शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की पहिल्या दुसऱ्या काळ्या दाव्यानं त्याला बांधलेली होती, पण त्या जेव्हा बिबट्यानं त्या रेडीवर हल्ला केला त्या टायमाला त्या म्हैसनं रस्सी तोडून ते आपला त्याचा बचाव केलेला आहे.
हे परंडा तालुक्यातील कांदलगाव शिवार आहे. घारगाव पासून एक 2 ते 3 किलोमीटर अंतरावर हा कांदलगाव आहे आणि यापुढे असंच हा शिरसावचा शिवार लागतो. या अधिकाऱ्याला बोलावायला गेलेत का? चला, अधिकारी 1:30-2 वाजले तरी पोहोचलेले नाहीत. त्यांचा फोन आला होता असा त्यांनी सांगितलेलं आहे. तरी पण आता आम्ही आमचा लाईव्ह कार्यक्रम इथं या ठिकाणी थांबवतो. अधिकारी जर आले, आमच्याशी परत कनेक्ट झाले तर त्यांचं काय म्हणणं आहे आणि काय उपाययोजना करणार ते आम्ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू. तोपर्यंत आम्ही इथं थांबतो. धन्यवाद. ओके, खतम.